इंडियाज गॉट लॅटेंट या कार्यक्रमात RANVEER ALHABADIA आणि SAMAY RAINA यांनी एका स्पर्धकाला अश्लील कॉमेंट केली होती. त्यानंतर अनेकांनी त्यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या. त्याचे पडसाद अनेक ठिकाणी उमटलेत. त्यावर सुप्रीम कोर्टाने पण त्यांना खडसावलेत. आता माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने SOCIAL MEDIA INFLUENCERS साठी CODE OF CONDUCT, एक आचारसंहिता लागू करण्याच्या तयारीत आहेत. 5 ते 50 लाख फॉलोअर्स असणाऱ्या इन्फ्लुएन्सरला त्याचे पालन करावे लागणार आहे. त्या आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास फौजदारी आणि विशेष कायद्याअंतर्गत कारवाई देखील करण्यात येईल. 5 लाखांपेक्षा कमी असलेल्या इन्फ्लुएन्सरसाठी पहिल्या चुकीवेळी इशारा देण्यात येईल, दुसऱ्या वेळी त्याला दंड ठोठावण्यात येईल, तर तिसऱ्यांदा मात्र त्यावर फौजदारी कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. केवळ सोशल मीडियाच नाही तर OTT वरील कॉन्टेंटवर सुद्धा सरकारची करडी नजर आहे. लहान मुलांवर अश्लील, अभद्र, असभ्य कंटेंटचा भडीमार सुरू असताना त्यासाठी नियमावली तयार करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtra ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.